फक्त अठरा लाखात तुम्हाला मास्टर बेडरूम असा वन बी एच के मिळतोय. Sold out, sold out, sold out. फक्त दोनच फ्लॅट शिल्लक आहेत, ते पण प्रीमियम लोकेशनवर, म्हणून दोन फ्लॅट शिल्लक आहेत, तेच मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. फक्त अठरा लाख भरायचे आहेत. अठरा लाखात तुम्हाला मास्टर बेडरूम मिळणार आहे, free registration, free stamp duty. चला तर मग हा आपला वन बी एच के. मी उभी आहे लिव्हिंग रूम मध्ये. पाहू शकता लिव्हिंग रूम अगदी स्पेशियस आहे, त्याला फ्री फॉल सिलिंग दिलेली आहे आणि इथे टीव्हीचं पॉइंट देखील काढून दिलेला आहे. आपला प्रोजेक्ट ओसी आलेली आहे, रेडी टू मूव्ह असा प्रोजेक्ट आहे. दोनच फ्लॅट शिल्लक आहेत. नेरळ स्टेशन पासून दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. पाहू शकता व्हेंटिलेशनसाठी विंडो, समोरचा व्ह्यू. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग हा आहे आपला किचन. पाहू शकता अगदी स्पेशियस असा किचन आहे. ग्रेनाइटचा प्लॅटफॉर्म दिलेला आहे. व्हेंटिलेशनसाठी मस्त अशी विंडो काढून दिलेली आहे. वॉल टू वॉल टाइल्स आहेत. फ्रीजसाठी इथे कनेक्शन आहे. तुम्हाला इथे कॉमन टॉयलेट बाथरूम मिळतंय, पण त्याच्या आधी वरती पाहून घ्या, टॉप दिलेला आहे, त्याचसोबत तुम्हाला इन्व्हर्टर पॉइंट देखील काढून दिलेला आहे. अटॅच टॉयलेट बाथरूम, आतमध्ये तुम्हाला वॉशिंग मशीनसाठी ड्रायर रूम मिळत आहे, पाहू शकता. तसेच बाथरूम मध्ये फुल टाइल्स करून दिलेले आहेत, वॉश बेसिंग दिलेला आहे. आपला हा प्रोजेक्ट पुन्हा एकदा सांगते, नेरळ स्टेशन पासून हार्डली वॉकिंग डिस्टन्स तुम्हाला फक्त पाच मिनिटं. रेडी टू मूव्ह प्रोजेक्ट आहे. आपण बेडरूम पाहूया, मास्टर बेडरूम. हे पहा, मोठा असा प्रशस्त मास्टर बेडरूम, व्हेंटिलेशनसाठी मस्त अशी विंडो, समोरचा व्ह्यू तुम्ही एन्जॉय करू शकता, सनसेट व्ह्यू. त्यासोबतच तुम्हाला अटॅच टॉयलेट बाथरूम आणि वरती लॉक करून दिलेला आहे. आतमध्ये ड्रायर रूम देखील आहे. फक्त दोनच फ्लॅट शिल्लक आहेत. प्राईम लोकेशनवर आहे. इथून तुम्हाला school, colleges, market, smart point सगळं काही तुमच्या घरापासून जवळ मिळणार आहे. म्हणून फक्त दोनच फ्लॅट शिल्लक आहेत, मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्कीच करा. धन्यवाद.